नमस्कार मंडळी, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मंडळी, मराठा समाजाच्या उमेदवारांसाठी एक सुवर्ण संधी आहे. ज्या उमेदवारांना LMV म्हणजे लाईट मोटार व्हेकल आणि HMV म्हणजे हेवी ट्रान्सपोर्ट व्हेकल हे प्रशिक्षण घ्यायचं असेल त्यांना आता 30 दिवसांचे प्रशिक्षण निःशुल्क म्हणजे मोफत मिळणार आहेत. आणि हे प्रशिक्षण मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी या सारथीच्या लक्षित गटातील 20 ते 45 या वयोगटातील उमेदवारांना देण्यात येणार आहेत. म्हणजे तुम्ही जर 20 ते 45 या वयोगटातील असाल तर नक्की यासाठी अप्लाय करा, कारण या प्रशिक्षण कालावधीत प्रशिक्षणार्थी उमेदवारांना 10,000 विद्यावेतन सुद्धा मिळणार आहेत. यासाठी तुम्हाला सारथीच्या वेबसाईटवरती अप्लाय करायचं आहे. यासाठी अप्लाय करण्याची अंतिम तारीख 25 फेब्रुवारी आहे, हे लक्षात ठेवा. तर मराठा समाजाच्या या 1500 उमेदवारांना हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. पुढे यासाठी अप्लाय कसं करायचं हे आपण बघूयात, पण त्या अगोदर या संदर्भात सारथीची एक जाहिरात आहे ती बघूया. तर सारथीची ही नोटिफिकेशन आहे या संदर्भात, वाहन चालक प्रशिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी सुवर्ण संधी. सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम. सारथी संस्थेमार्फत सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत मराठा, कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या सारथीच्या लक्षित गटाच्या 20 ते 45 या वयोगटातील 1500 उमेदवारांना 30 दिवसाचे निःशुल्क लाईट मोटार व्हेकल LMV व हेवी ट्रान्सपोर्ट व्हेकल HMV कौशल्य विकास प्रशिक्षणाकरिता लक्षित गटातील पात्र व इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. प्रशिक्षणार्थी उमेदवारांना 10,000 रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहेत. पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रामधील रहिवासी वगळून, म्हणजे फक्त पुणे आणि पिंपरी चिंचवड या महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे राहत आहेत त्यांना हे विद्यावेतन मिळणार नाही आहेत, बाकी इतरांना मिळणार आहेत. सदर प्रशिक्षण कार्यक्रम संधी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय यांच्या रस्ता सुरक्षा उपक्रमाअंतर्गत असलेल्या IDTR Pune या केंद्र शासनाच्या संस्थेमार्फत राबवण्यात येत आहेत. सदर प्रशिक्षण कार्यक्रमास ऑनलाईन अर्ज करण्यासाठी दिनांक 10 जानेवारी 2025 पासून सारथी संस्थेच्या संकेतस्थळावर नोंदणी करावी. तर ही जी वेबसाईट आहे यावरती आपण जाऊया. तसंच खाली त्यांनी एक टीप दिलेली आहे, ती म्हणजे सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम विकास प्रशिक्षण कार्यक्रमाविषयी भविष्यात कोणतीही माहिती सूचना उपरोक्त लिंकवरच दिली जाईल, वृत्तपत्रात जाहिरात दिली जाणार नाही. उमेदवारांनी सारथीच्या उपरोक्त संकेतस्थळावर सूचना फलक पाहावे. म्हणजे जे काही या संदर्भात अपडेट आहे ती फक्त या वेबसाईटवरतीच दिली जाणार आहेत. त्यामुळे जे काही नोटिफिकेशन सूचना वगैरे असतील त्या सर्व तुम्हाला या वेबसाईटवरतीच बघायच्या आहेत आणि आता अप्लायसुद्धा आपल्याला तिथेच करायचं आहे. तर या वेबसाईटची जी लिंक आहे ती या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्येही तुम्हाला मिळणार आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटला भेट देऊ शकतात आणि तिथे अप्लाय करू शकतात. तर आपण एकदा ती वेबसाईटसुद्धा बघूया. तर ही सारथीची वेबसाईट आहे. यावरती आल्यानंतर इथे खाली स्क्रोल करा.
यावरती इथे घोषणा आहे, सेक्शन आहे, तर त्यामध्ये तिसऱ्या नंबरला तुम्हाला सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम ही एक ऑप्शन दिसणार आहे. ते इथे तुम्हाला ओपन करायचं आहे. तर त्यासाठी यावरच तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण आता यावरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर असं एक ऑप्शन तुमच्यासमोर येतं आहे, हे पेज ओपन होतं आहे. तर इथे ही जाहिरात तुम्ही डाउनलोड करू शकतात, म्हणजे जे काही नोटिफिकेशन आहे ते डाउनलोड करू शकतात आणि अप्लाय करण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तर इथे ऑनलाईन अप्लाय करण्याची अंतिम तारीख ही 25/2/2025 ही आहे, म्हणजेच 25 फेब्रुवारीच्या अगोदर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर इथे अप्लायवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं एक लॉग इन पेज ओपन होईल. पण यासाठी जर तुम्ही अगोदर रजिस्टर करेल नसाल तर इथे रजिस्टरचं ऑप्शन आहे. तर हे बघा, इथे ऑप्शन आहे ते न्यू युजर रजिस्टर असं हे ऑप्शन आहे. इथे तुम्हाला रजिस्टर करायचं आहे आणि त्यानंतर जो काही लॉग इन ID तुमचा क्रिएट होईल त्यानंतर इथे लॉग इन करायचं आहे तो ID टाकून आणि हा इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. न्यू युजर रजिस्टरसाठी रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक पॉपअप तुमच्यासमोर ओपन होत आहे. इथे या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे, I have read and okay करायचं आहे. त्यानंतर इथे या सेक्शनमध्ये तुमची पर्सनल डिटेल तुम्हाला टाकायची आहेत, मोबाईल नंबर वगैरे सर्व व्यवस्थित टाकायचं आहे, तसंच आधार नंबर वगैरे सर्व डिटेल व्यवस्थित टाका. त्यानंतर इथे फोटो कॅप्चरचा ऑप्शन आहे, तुमचा फोटो वगैरे द्यायचा आहे आणि पासवर्ड डिटेल वगैरे द्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे इथे आणि त्यानंतर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकतात मोफत प्रशिक्षण घेण्यासाठी. तर 1500 मराठा उमेदवारांसाठी ही एक चांगली सुवर्ण संधी आहे. 30 दिवसाचं तुम्हाला मोफत प्रशिक्षण मिळणार आहे, त्यासोबतच तुम्हाला 10,000 रुपये विद्यावेतन सुद्धा मिळणार आहे. तर लवकर अप्लाय करा आणि या संदर्भात काही अडचणी असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करा. तसंच हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे इतर मराठा उमेदवारांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना या संदर्भात माहिती मिळेल. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.